देशातील गरीब विद्यार्थ्यांना खासगी शाळांमधून अल्पदरात शिक्षण मिळावं यासाठी शिक्षण शुल्क नियमन कायदा तयार केला, परंतु गेल्या 2 वर्षापासून राष्ट्रपतींच्या सहीसाठी हा कायदा प्रलंबित आहे. तो कायदा अंमलात यावा यासाठी शिक्षण हक्क मंचने उपोषण सुरू केलंय. महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयाच्या ऑफिससमोर तळपत्या उन्हात एक पडदा टाकून बसलेली ही माणसं गेल्या 4 दिवसापासून उपाशी आहेत. संपूर्ण राज्यातील गोरगरिबांच्या मुलांना स्वस्तात शिक्षण मिळण्यासाठी येऊ घातलेला शिक्षण शुल्क नियमन कायदा ताबडतोब लागू व्हावा यासाठी या माणसांनी उपोषणाचं हत्यार उचललंय. उपोषणाला 4 दिवस उलटून गेले तरीही शिक्षण खात्यानं त्यांची कुठलीही दखल घेतलेली नाही. 4 दिवसातच पोटं खपाटीला गेलेत, पोटात कावळ्यांनी कोलाहल माजवलाय आणि तापणाऱ्या उन्हानं अंगाची काहिली केलीय, तरीही हे शिक्षणाचे शिपाई मागे हटायला तयार नाहीत. ग्लोबल शिक्षणाच्या नावाखाली सर्वसामान्यांची सुरू असलेली लूट थांबावी यासाठी शासनाने शिक्षण शुल्क नियमन कायदा करायचा निर्णय घेतला. तत्परतेने कायदा तयारही झाला, परंतु हाच कायदा आता राष्ट्रपतींच्या दारात प्रलंबित आहे. 2 वर्ष उलटून गेले तरीही या कायद्यावर कुठलाही निर्णय होत नाही. त्यामुळे शिक्षण हक्क मंचने उपोषण सुरू केले. मतीन मुजावर, अमित परदेशी आणि अशोक धुमाळ हे तिघेजण गेल्या 4 दिवसापासून उपोषण करतायत. कालपर्यंत बरी असलेली या तिघांचीही तब्येत आता ढासळायला सुरुवात झाली आहे. मध्येच 2 दिवस सुट्ट्यांचे आलेत, त्यामुळे आणखी 4 दिवस यांची कुठलीही दखल घेतली जाणार नाही. परिणामी उपोषणकर्त्यांची तब्येत आणखीनच बिघडू शकते, परंतु त्यानंतरही या उपोषणकर्त्यांची कुणी दखल घेईल की नाही याबाबत शंका आहे. परंतु दखल नाही घेतल्यास आम्ही उपोषण उग्र करू असा इशारा मतीन मुजावर यांनी यावेळी दिलाय.
आमचं उपोषण मागील 4 दिवस सुरू आहे इथं आणि आमची मागणी आहे का महाराष्ट्र शालेय शुल्क नियंत्रण कायदा म्हणजेच फी नियमन कायदा हा माननीय राष्ट्रपती यांच्या स्वाक्षरीविना अंमलात येण्यासाठी मागील 2 वर्षापासून प्रलंबित आहे. जर या कायद्यावरती राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली तर महाराष्ट्रातील सुमारे 1 कोटीच्या वरती बालकांना शिक्षणात सवलती मिळतील. दरवर्षी अमाप फी वाढ होत आहे आणि विद्यार्थ्यांचा तसेच त्याच पद्धतीने पालकांचा शाळा प्रशासनाकडून शोषण होत चाललेला आहे. त्याच्यावरती निर्बंध घालणारा कायदा आहे हा. नाही, आम्ही हा उपोषण उग्र करूया आणि काय हा उपोषण मग त्याला ते जबाबदार राहतील, आम्ही निवेदनात सांगितलेलंच आहे त्यांना.